दिघे साहेबांनी वृंदावन गार्डन केलं आणि आमच्याकडं का दिघे साहेब दिघे साहेब वेगळं बघा, अहो होतंय ना, तुमच्याकडं कचरा डेपो आहे, तुमच्याकडं सोलर झालेला आहे, तुमच्याकडं एस टी, अहो हे सगळं केलं तुम्ही, परंतु विकासात्मक साहेब होतं इकडे. माझी तुम्हाला मागणी आहे, जो अपूर्ण राहिलेला रिंग रोड आहे तो कृपया करून तुम्ही पूर्ण करा.
जो पूर्वेचा भाग आहे तो निश्चितच काही प्रकारांशी या ठिकाणी अतिशय जो कठीण परिस्थितीमध्ये जात आहे.
शिवावाले, आम्ही नांदुरकी शिवावाले, आम्ही पूर्वेवाले, आम्ही पश्चिमवाले, आपण हेच करत राहणार आहोत का? काम असेल आपण निश्चितपणे सांगितलं पाहिजे.
त्याच्यामुळे मला दिघे साहेब आपल्याला अतिशय हात जोडून विनंती करायची आहे की आपण जो सचिन शिंदेंनी जो मध्यंतरीचा जो रोडचा विषय घेतला, रेल्वे स्थानकापासून ते जो सुधापनपर्यंत येतो तो रोडचं काम आपण त्वरित करावं.
कालावधीमध्ये या प्रकारे उल्लेख करणं आपल्या कोणासाठी चांगलं नाही. आपलं शहर एक आहे, आपण सर्व एक आहोत.
पंधरा ऑगस्टला ध्वजवंदनानंतर नागरिकांसाठी चहा पाण्याचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये शिवसाहेबांनी असं वक्तव्य केलं की पूर्व पश्चिम करणं, उत्तर दक्षिण करणं हे क्षणभरासाठी आनंद वाटतो. खरं म्हणजे दिघे साहेबांसारख्या अधिकाऱ्यांकडून अशा वक्तव्याची अपेक्षा नव्हती. तर हे रोड पूर्ण व्हावेत, ह्या भागाचा विकास व्हावा, संपूर्ण गावाचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने पूर्व आणि पश्चिम करण्याचा माझा हेतू होता. जर रिंग रोड आज जर पूर्ण झाला तर आमच्या कालिकानगर असेल, राजगुरुनगर असेल, द्वारकानगर असेल, ह्या भागातील नागरिकांना उत्पन्नाचे नवीन स्रोत उत्पन्न होतील, त्या ठिकाणी नवीन व्यवसाय वाढायला लागेल. त्या दृष्टीने सुद्धा त्याकडे पाहणं
प्रशासनाला विनंती आहे, आमचा कुठलाही पूर्व आणि पश्चिमचा भेद नाही, भाव नाही, परंतु दरवेळेस छापा काटा होत असताना पूर्व भागाचा फक्त काटाच आणि पश्चिमेला छापाच अशी सावत्रपणाची वागणूक नसावी.
परंतु त्या भागातील लोक आमची मजा घेतात का गर्दी नाही, गर्दी नाही, हे फक्त तुम्हाला वाटतं. तिकडे गेल्यानंतर आम्हाला शिर्डीत आल्यासारखा अभिमान वाटतो का इतके चांगले अधिकारी आम्हाला लाभले आणि विकास इतका झपाट्याने होतोय. परंतु एक दृष्टी जर बघितली, पूर्व दिशा पूर्व दिशा अक्षरशः भकास झाली आहे. प्रकल्प असेल, जे काय सुधारणा असेल, सुखसुविधा असेल, त्या फक्त पश्चिम दिशेकडे चालू आहे. तर तेच लोक म्हणजे लाडाचे असं मानलं तर काय अडचण
आम्ही एवढं मोठं झालो, आमचे हयाती रोड झाले नाही, आमच्या वडिलांच्या हयाती झाले नाही, आज आमच्या मुलांच्या हयाती रोड होणार का नाही, आम्हाला मुळात हा प्रश्न पडला. त्यांनी मन मोठं केलं पाहिजे. ज्यांच्या ज्यांच्या वावरा जमिनीतून हा रोड जाणार आहे, साहजिक आहे, आम्हाला त्यांच्या भावना आम्ही समजू शकतो, परंतु तुम्ही या दिवस हा पंधरा वर्ष लावून धरलेला विषय कुठपर्यंत लावून धरणार? पंधरा वर्ष विकास थांबलेला आहे, कोणामुळे थांबला हा?
शिर्डीतील पूर्वेकडील भागाचा विकास झाला नसल्याचं तसेच पूर्वेकडील भागाला सापत्नपणाची वागणूक प्रशासन देत असल्याबाबतची खंत भाजपचे माजी शहर अध्यक्ष सचिन शिंदे यांनी युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासमोर व्यक्त करत पूर्वेकडील रिंग रोड, रेल्वे स्टेशनकडील रस्ता, पिंपळवाडी रोड रुंदीकरण अशा विविध समस्या लवकरात लवकर सोडविण्यात याव्यात अशी मागणी मुख्याधिकारी सतिश दिघे यांच्याकडे केली होती. त्यानंतर पंधरा ऑगस्टच्या ग्रामस्थ चहापान कार्यक्रमात माजी उपनगराध्यक्ष निलेश कोते यांनी पुन्हा पूर्वेकडील भागाला सापत्नपणाची मिळणारी वागणूक याबाबत वक्तव्य करत रिंग रोड आणि पूर्वेकडील व्यावसायिकांचे ठप्प झालेले अर्थकारण याबाबत मुख्याधिकाऱ्यांकडे नाराजी व्यक्त केली होती. यावेळी उत्तर देताना मुख्याधिकारी सतिश दिघे यांनी ग्रामस्थांना पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण असा भेदभाव कोणीही करू नये असं म्हणत आपण सर्व एकच आहोत, असा कोणताही भेदभाव किंवा सापत्न वागणूक प्रशासन देत नसल्याचं त्यांनी सांगितलं. यावर पुन्हा माजी भाजप शहर अध्यक्ष सचिन शिंदे यांनी उत्तर देत पूर्व पश्चिम हा भेदभाव आम्ही सुद्धा करत नाही, मात्र सत्य परिस्थिती प्रशासनानं पाहावी आणि खरोखर पूर्वेकडील भाग हा दुर्लक्षित राहत असल्याचं निदर्शनास आणून देत गर्दी काळात ऐन व्यवसायाचे दिवस असताना पूर्वेकडील बाजूस येणारे सर्व रस्ते प्रशासनाच्या वतीने बंद करण्यात येतात. त्यामुळे आधीच गर्दी कमी असताना गर्दी काळात देखील व्यवसाय करण्यास प्रशासन वाव देत नसल्याचा आरोप केला आहे. तसेच या भागातील नागरिकांनी सुद्धा प्रतिक्रिया देताना पूर्वेकडील भाग जाणून बुजून जरी नसेल दुर्लक्षित झाला, मात्र खरोखर या भागाची दयनीय अवस्था झाली असून मुख्याधिकारी यांनी स्वतः एकदा इकडचे व्यवसाय आणि रस्त्यांची अवस्था पाहावी अशी विनंती केली आहे.
पंधरा ऑगस्टला ध्वजवंदनानंतर नागरिकांसाठी चहा पाण्याचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये शिवसाहेबांनी असं वक्तव्य केलं की पूर्व पश्चिम करणं, उत्तर दक्षिण करणं हे क्षणभरासाठी आनंद वाटतो. खरं म्हणजे दिघे साहेबांसारख्या अधिकाऱ्यांकडून अशा वक्तव्याची अपेक्षा नव्हती. साई कॉम्प्लेक्सच्या गाळाधारकांचा जो भाडे कमी करण्याचा केल्यानंतर माननीय सुजयदादांचा जो सरकारचा कार्यक्रम होता त्या कार्यक्रमामध्ये मीच म्हटलं होतं की आम्ही पूर्वेकडचे लोक दुर्लक्षित आहोत, आमच्याकडं दुर्लक्ष केलं जातं आहे, कारण आमचा रिंग रोड अपूर्ण आहे, आमचा पिंपळवाडी रोड झालेला नाही आहे, आमचा स्टेशन रोड असेल तो असेल तो झालेला नाही आहे. तर तो धागा पकडून शिवसाहेबांनी ते वक्तव्य केलं असावं. खरं म्हणजे उत्तम प्रशासक अशी दिघे साहेबांची ओळख आहे. त्यांच्या काळात झालेले रस्ते दर्जेदार झाले आहेत आणि सुजयदादांनी सुद्धा त्यांचं कौतुक केलं आणि ग्रामस्थ सुद्धा त्यांचं कौतुक करतात की दिघे साहेबांच्या काळात दर्जेदार कामं झालेली आहेत, चांगली कामं झाली आहेत. परंतु कुठंतरी त्यांचं जे वक्तव्य आहे ते वक्तव्य चुकीचं आहे. आम्ही कुठल्याही प्रकारे पूर्व पश्चिम हा भेदभाव केलेला नाही. नगरमामा रोडच्या बाजूला म्हणजे पश्चिमेला असणारे लोक ते सुद्धा आमचेच गावाचे नागरिक आहेत. पूर्व पश्चिम आम्ही सर्व गाव एक आहोत, परंतु पूर्व पश्चिम ही जी आम्ही मी वक्तव्य केलं होतं ते वक्तव्य म्हणजे फक्त एक तुलना करायची होती की पश्चिम भागातले रस्ते असतील, म्हणजे नांदुरखी रोड असेल, कणकवली रोड असेल, नाला रोड असेल, रिंग रोड असेल, हे सगळं पूर्ण झालेलं आहे. पश्चिम भागामध्ये साई सृष्टी होत आहे, साई सृष्टीमुळे त्या भागात विकास होत आहे. त्याच प्रकारचा विकास पूर्व भागात सुद्धा होणं अपेक्षित आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणं असा विषय नव्हता. परंतु दुर्दैवाने सीओ साहेबांनी तसं व्यक्त केल्यामुळं मला हे स्पष्टीकरण द्यावं लागतंय की पूर्व भागातला रिंग रोड अपूर्ण आहे, आमचा पिंपळवाडी रोड अपूर्ण आहे, आमचा स्टेशन जो रोड आहे जेणेकरून साई मंदिरापासून रेल्वे स्टेशनपर्यंत माणूस दहा मिनिटात जाऊ शकतो, तो पण अपूर्ण आहे. तर हे रोड पूर्ण व्हावेत, ह्या भागाचा विकास व्हावा, संपूर्ण गावाचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने पूर्व आणि पश्चिम करण्याचा माझा हेतू होता. खरं जर पाहिलं जर रिंग रोड आज जर पूर्ण झाला तर आमच्या कालिकानगर असेल, राजगुरुनगर असेल, द्वारकानगर असेल, ह्या भागातील नागरिकांना उत्पन्नाचे नवीन स्रोत उत्पन्न होतील, त्या ठिकाणी नवीन व्यवसाय वाढायला लागेल, त्या दृष्टीने सुद्धा त्याकडे पाहणं गरजेचं आहे. जर रिंग रोड पूर्ण झाला तर त्या रिंग रोडलगत साईबाबा संस्थांची ॲक्वायर केली जवळपास सात एकर जागा आहे, त्या माध्यमातून त्या ठिकाणी एक चांगलं मोठं गार्डन होऊ शकतं, साईबाबा संस्थांच्या वतीने त्या ठिकाणी पार्किंग होऊ शकते, जेणेकरून ह्या भागात विकासाला चालना मिळेल. आणि पूर्व पश्चिम करण्यामागचा उद्देश असा आहे की ज्या वेळेस शिर्डीमध्ये गर्दी होते, रामनवमी असेल, दसरा असेल, गुरुपौर्णिमा असेल, अन्य उत्सव असतील, त्या काळात प्रशासन नगर मनमाड रोड बंद करतं. माझा सीओ साहेबांना एकच प्रश्न आहे की साहेब, ज्यावेळेस तुम्ही नगर मनमाड रोड बंद करता त्यावेळेस पूर्व भागात साई भक्तांना किंवा नागरिकांना येण्यासाठी एकही रस्ता तुम्ही मला दाखवून द्या की साई भक्त त्या येत येत असतील. मंदिराच्या बाजूला असणारा जो पूर्व भाग आहे त्या भागाला झोन क्रमांक एक आहे, सगळ्यात जास्त घरपट्टी आम्ही भरतो आणि ज्यावेळेस धंद्याची वेळ असेल त्यावेळेस तुम्ही सगळे रस्ते बंद करता, त्यामुळं आमचे हे रस्ते गरजे होणं गरजेचं आहे. त्यामुळं आम्ही पूर्व पश्चिम असं केलेलं आहे. तर कृपया करून तुम्ही असा कुठलाही गैरसमज करून घेऊ नका आणि करून पण देऊ नका. पूर्व आणि पश्चिम आम्ही संपूर्ण शिर्डी एकच आहोत. सीओ साहेबांनी पाहणी करणं गरजेचं आहे, परंतु माझी विनंती मान्य खासदार माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांना आहे, कारण पिंपळवाडी रोडच्या नागरिकांनी गेल्या एक ते दीड महिन्यापासून हा प्रश्न प्रचंड मोठ्या प्रमाणात उठवलेला आहे. सुजयदादांची त्यांनी दोन तीन दिवस भेटही घेतलेली आहे, त्यांनी पण त्यांना शब्द दिलेला आहे. खरं म्हणजे दोन्ही बाजू गावातलेच नागरिक आहेत, दोघांना समोरासमोर बसवून काहीतरी त्याच्यातून सन्मानजनक तोडगा काढावा आणि तो जो रस्ता आहे तो व्यवस्थित व्हावा, जेणेकरून आजही थोडा जरी पाऊस झाला तरी तिथं पाण्याचं टपकं साचतं, शाळेतून येणाऱ्या जाणाऱ्या मुलांना त्या ठिकाणी प्रचंड त्रास होतो. तर प्रशासनाने दिघे साहेबांना माझी विनंती आहे की लवकरात लवकर त्या ठिकाणी काय कारवाई करता येईल. दोन्ही बाजू आहेत त्या गावातल्याच आहेत, दोघांनाही समोरसमोर बसवा, दोघांना काहीतरी एक सन्मानजनक तोडगा काढा, परंतु तो रस्ता होणं गरजेचं आहे. पूर्व भागातले जे रस्त्यांचे किंवा विकासाचे जे काम अपूर्ण राहिलेले आहेत त्या संदर्भात ह्या भागातील असणारे सर्व आजी माजी नगरसेवक, सर्व पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी एकत्र येऊन लवकरात लवकर ह्या प्रश्नी आवाज उठवणं गरजेचं आहे. कारण दोन हजार सत्तावीसमध्ये कुंभमेळ्यात आहे आणि कुंभमेळ्याच्या दृष्टीने या ठिकाणचे विकास कामं होणं गरजेचं आहे. त्याबाबत आपण लवकरात लवकर सर्वांनी एकत्र येऊन एकत्रितपणे हा प्रश्न कसा सुटेल असा प्रयत्न करणं गरजेचं आहे.
शिर्डी शहराचा झपाट्याने होत असलेला विकास पाहता पूर्व भागाचा विकास काही प्रमाणात कमीच आहे, तरी तो व्हावा ही सर्व पूर्वेकडील ग्रामस्थांची इच्छा आहे. ज्याप्रमाणे सर्व वाहतूक आता पश्चिमेकडे वळवली जाते, तेथील छोट्या मोठ्या व्यवसाय छोट्या मोठ्या दुकानदारांचा व्यवसाय होतोय, त्याचप्रमाणे ती वाहतूक जर पूर्वेकडे आली तर इथल्याही दुकान व्यव दुकानदारांचा व्यवसाय होईल, इथले स्थानिक रहिवासी त्यांचा त्यांनाही थोडा हातभार लागेल. आणि पूर्व आणि पश्चिम करू नये अशी आमची पण इच्छा आहे, प्रामाणिक इच्छा आहे. परंतु आता पूर्वेकडील रस्ते गेल्या दहा वर्षापासून झाले, तसेच पश्चिमेकडील रस्ते व्हावे, रखडलेला रिंग रोड व्हावा अशी सर्वांचीच इच्छा आहे. म्हणजे पूर्व आणि पश्चिममध्ये दहा वर्षाचा फरक पडला असं जाणवतंय. आता ज्याप्रमाणे वृंदावन बंधारा झाला आहे, एकदम सुशोभीकरण वाढलंय तिकडं, तिथं त्याच्या आजूबाजूला ट्रॅक झालाय, त्याचप्रमाणे गणेश बंधारा व्हावा अशी तिथल्या ग्रामस्थांची इच्छा आहे. त्या गणेश बंधाऱ्यापासून वीरभद्र मंदिरापर्यंत जाणारा रस्ता आहे, तो गेल्या चाळीस वर्षापासून तिथं जायला रस्ताच नाही. तिथं शाळेचे विद्यार्थी असतील, महिला असतील, तिथं आता चार दिवसापूर्वी शाळेचे विद्यार्थ्यांचे सायकल फसली तिथं. आणि अजून महत्त्वाची गोष्ट, त्या रस्त्याला लाईटच नाही. जर शिर् शिर्डीमध्ये सगळीकडे झगमगाट होत असताना असा एखादा परिसर विकासापासून वंचित राहत असला तर हा कुठला विकास आणि हा कसला न्याय? ज्याप्रमाणे वृंदावन बंधाऱ्याचा विकास झाला, तिथं गर्दी संध्याकाळच्या वेळेस असते, त्याप्रमाणे साई भक्तही तिथं जातात, त्याचप्रमाणे पूर्वेकडील गण बंधारे विकसित व्हावे अशी आमची इच्छा आहे. आता साई कॉम्प्लेक्स साई कॉम्प्लेक्स आणि परिसराचे भाडे कमी झाले, परंतु येणारे साई भक्ताचा फ्लोच कमी इकडं इकडं रखडलेले रखडलेले रिंग रोड आहे, परत नवीन पिंपळ रस्ता आहे जो पूर्णतः खुला नाही आहे, आणि भरपूर काही प्रश्न आहे असे की जे प्रलंबित आहे, त्याच्यामुळे पूर्व भागाचा विकास व्हावा असं शिर्डी ग्रामस्थ म्हणून आमची प्रांजळ इच्छा आहे. एक शिर्डी शहरात जरी गर्दी झाली तरी तो पश्चिमेकडेच होती, पूर्वेकडील भागात होतच नाही, तरी सुद्धा या रस्त्यांचा विकास व्हावा आणि इकड इकडील रस्ते विकसित होऊन जी मोठ्या गाड्या आता ज्या फक्त पश्चिमेलाच जातात त्या जर या पूर्वेकडे आल्या, इथले सगळे सगळे रस्ते मोठे जर झाले, विकसित झाले तर त्या या बाजूला येतील आणि इथे व्यावसायिकांना थोडासा दिलासा मिळेल. आदरणीय सुजयदादा विखे पाटील यांनी साई कॉम्प्लेक्स भाडेवाढ संदर्भात झालेल्या वचनपूर्ती सोहळ्यात एक सुंदरसं सांगित सांगितलं की तुम्ही तीन नंबर गेट पूर्णपणे मोकळं करा, राहिलेला पिंपळवाडी रस्ता मोकळा करा आणि शिर्डी नगर पंचायतनी पण त्या प्रमाणात साई कॉम्प्लेक्स व इकडं पूर्वेकडील भागाकडे लक्ष दिलं पाहिजे. प्रशासनाच्या वतीने साईबाबा संस्थान आणि शिर्डी नगरपंचायत या दोघांच्या वतीने पूर्व भागातील नागरिकांना एक सावत्रपणाचीच वागणूक दिली जाते. त्यामुळे आम्हाला शिर्डी नगरपंचायत व साईबाबा संस्थान दोघांनाही विनंती आहे, त्यांनी पूर्व भागाकडं तीन नंबर गेट खुलं करावं, पिंपळवाडी रस्ता पूर्णतः वाहतुकीसाठी पूर्णतः पूर्ण क्षमतेने खुला करावा आणि राहिलेला रिंग रोड त्वरित पूर्ण करावा अशी प्रांजळ इच्छा आहे. प्रशासनाला विनंती आहे, आमचा कुठलाही पूर्व आणि पश्चिमचा भेद नाही, भाव नाही. आमचं एक शिर्डी ग्रामस्थ म्हणून आम्ही सदैव प्रशासनाला सहकार्यच करतो, परंतु दरवेळेस छापा काटा होत असताना पूर्व भागाचा फक्त काटाच आणि पश्चिमेला छापाच अशी सावत्रपणाची वागणूक नसावी, जेणेकरून आम्हाला दोन्ही प्रकार दोन्ही लोकांना समान न्याय मिळाला पाहिजे, एवढीच प्रांजळ इच्छा आहे.
श्री साईबाबांची पुण्यनगरी शिर्डी हे देशातील दोन नंबरचं देवस्थान आहे. इथे विकास व्हावा, शिर्डी सुजलाम सुफलाम व्हावे ही प्रत्येक नागरिकांना आणि तसेच साई भक्तांनाही वाटतं. परंतु येथील काही अधिकारी वर्ग आहे आणि चार दोन नेते जर धरले तर त्यांना असं वाटतं का एकाच शिर्डीत चारही दिशा आहेत, चारही दिशाला हा वास्तविक पाहता विकास झाला पाहिजे. परंतु काही अधिकारी वर्ग हा एकच दिशा लावून धरली आणि ती म्हणजे पश्चिम दिशा. तर पश्चिम दिशाला जर बघितलं तर असं वाटतं का आम्हाला का तिकडं एखाद्या सिटीत गेल्यासारखं वाटतं आम्हाला. आम्ही आता मागे गेलो होतो तिकडे, तर इतकं सुंदर असं जॉगिंग ट्रॅक बनवलेला आहे. त्यानंतर वृंदावन बंधारा, लाईटिंग डेकोरेशन इतकं सुंदर असं बनवलेलं आहे. तर तिकडे गेल्यानंतर आम्हाला शिर्डीत आल्यासारखा अभिमान वाटतो का बा इतके चांगले अधिकारी आम्हाला लाभले आणि विकास इतका झपाट्याने होतोय. परंतु एक दृष्टी जर बघितली, पूर्व दिशा पूर्व दिशा अक्षरशः भकास झालेली आहे. या पूर्व दिशेला हे नागरिक राहतात, इथे टॅक्सधारी लोक राहतात, इथेही आम्ही लाखोंचे आजवर टॅक्स भरतोय आणि आम्ही लोन काढून हॉटेल बा बांधलेले आहेत. तर इकडेही लक्ष द्यावा. इकडं आता हा रिंग रोड बनवलेला आहे, याला पंधरा वर्ष अद्याप पूर्ण होत आहे. पंधरा वर्षापासून हा रोड बंद स्थितीत आहे. तर या रस्त्याकडे लक्ष द्यावे. बाकीचे नेते मंडळींनी तर आम्हाला खूप आश्वासनं दिले का हा रोड लवकरच पूर्णत्वात येईल, पूर्ण होईल, थोडंसं धीर धरा, परंतु धीर धरण्याची क्षमताही संपली आमची. गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही धीरच धरतोय, परंतु आम्हालाही टॅक्स भरणं आहे, आम्हालाही बाकीचे मेंटेनन्स आहे, किंवा आम्हालाही वाटतं का इकडचा विकास व्हावा, परंतु सगळीकडे शिर्डीत सगळीकडे सारखा विकास झाला पाहिजे असं आम्हाला एक इकडच्या नागरिकांना तरी वाटतं. तर गर्दी नाही हा विषय आम्ही वारंवार बोलतो, परंतु त्या भागातील लोक आमची मजा घेतात का गर्दी नाही गर्दी नाही हे फक्त तुम्हाला वाटतं. हे साहजिक गोष्ट आहे, ते मजा घेतात हेही आम्हाला मान्य आहे, कारण की तिकडं सुजलाम सुफलाम चालू आहे. सर्व सर्व काही जे प्रोजेक्ट आहेत ते पश्चिम दिशेला चालू आहेत, दर्शन ला रांगाही तिकडंच आहे. ज्या काही प्रोजेक्ट असेल, जे काही गार्डन प्रकल्प असेल, जे काही सुधारणा असेल, सुखसुविधा असेल, त्या फक्त पश्चिम दिशेकडे चालू आहे. तर तेच लोक म्हणजे लाडाचे असं मानलं तर काही अडचण नाही. आणि आम्हाला कोणत्याही गोष्टीची सुखसुविधा तर काही उपलब्ध तर होईनाच. आता तिकडे एकाच खड्ड्यात चार चार झाडं लावलेली आहे आम्ही बघितलं, आणि इकडं बघितलं गेलं तर हाय ते झाडांनाही पाला नाही, म्हणजे इतकी बिकट परिस्थिती झालेली आहे. आमच्या रस्त्याला अजून काही शेंडा बुडूक नाही आहे. मग एवढा मोठा रिंग रोड आहे, आमच्या एवढ्या जमिनी गेल्या तरी आम्हाला जर त्याचा मोबदला भेटत नसेल किंवा त्याचा जर आम्हाला इकडेही भक्त येतात ना, इकडेही भक्त वावरतात, तर या भक्तांना सुखसुविधा जर भेटत नसेल तर एक शोकांकित आहे. रिंग रोड गेला अठरा मीटर रोड आहे, परंतु हा रोड बंद असल्या कारणाने सर्व ट्रॅफिक किंवा जे काही गाड्यांचं दळणवळण आहे ते पश्चिम दिशेकडे काढलं जातं. गर्दीच्या गर्दी होती नाही होत असं नाही, परंतु ती गर्दी दर्शन रांगेकडं पुरतीच मर्यादित असते. ती गर्दी इकडं आमचं साई कॉम्प्लेक्स आहे, साई कॉम्प्लेक्सची जर दिशा बघितली, साई कॉम्प्लेक्सचे जर विचार बघ बघितला तर तिथे लोक सुद्धा अक्षरशः हतबल झालेले आहे. तर गर्दी त्याला साईडला होती, ह्या साईडला नाही होती गर्दी, कारण की दर्शन लाईन तिकडं असल्यामुळं नाविलाजाने भक्तांना त्याच दिशेला जावं लागतं आणि त्याच दिशेला जास्त वावर भक्तांचा आहे. तर ह्या दिशेकडे सी ओ साहेबांनी लक्ष दिलं पाहिजे. या दिशेकडे टॅक्सधारी लोक आहेत, या दिशेकडे भक्त फिरतात. सी ओ साहेब म्हणतात का दिशेचे भेदभाव करू नका, दिशेच्या प्रत्येक दिशेत सुधारणा सुखसुविधा होत आहेत, परंतु आमची दिशाभूल होते असं आम्हाला वाटतंय. हा रिंग रोड पूर्ण झाल्यानंतर इथं मेन काय जी शिर्डी जी ट्रॅफिक होती ती ट्रॅफिक इकडं मेन डिवाइड केली जाईल. दुसरी गोष्ट, इकडून कालिकानगर, द्वारकानगर, राजगुरुनगर, दत्तनगर हे अनेक भागातील लोकांना याचा फायदाच होणार आहे. प्रत्येकाचे उद्योग व्यवसाय तेजीत चालणार आहे, त्यामुळे हा रिंग रोड होणं अत्यंत गरजेचं आहे.
ओम साईराम.
आज खऱ्या अर्थानं या साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये साईबाबांच्या आशीर्वादानं आज बघितलं तर शिर्डीची जी उंची आहे दिवसेंदिवस ही वाढत चालली आहे. खऱ्या अर्थानं शिर्डीची वाटचाल ही मेगा सिटीकडे होत चाललेली आहे. खऱ्या खऱ्या अर्थानं हे बघत असताना आज शिर्डीचा पूर्ण विकास होत असताना मध्यंतरी शिर्डी नगरीचे मुख्याधिकारी सन्माननीय श्री दिघे साहेब यांनी वक्तव्य केलं की तुम्ही पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण काही करू नका. परंतु आज दिघे साहेबांना आमचं हे म्हणणं आहे की आम्ही पूर्व पश्चिम हे मुळात आमचा हेतू नाही हा करण्याचा. आज पश्चिमेकडे असेल, पश्चिमेकडे आमचेच भावबंध आहेत, आमचेच पाहुणे रावळे आहेत, आमचेच मित्र आहेत. परंतु हे बघत असताना तुम्ही पूर्वेकडे बघा, पूर्वेकडे स्वतः आम्ही राहतो आणि पूर्वेकडे जे काही रोड आहेत, जे रिंग रोड आहेत ते अपूर्ण आहेत. आमचा म्हणण्याचा उद्देश आहे की ते रोड तुम्ही पूर्ण करा, आमची मागणीच आहे. आज तुम्ही बघितलं तर जो पूर्वेचा अठरा मीटरचा रोड आहे तो इथं अपूर्ण, आपण बघू शकता का जो हा रोड आहे अपूर्ण अवस्थेमध्ये आहे. या रोडला जे जे व्यावसायिक आहेत ते या ठिकाणी त्यांचे व्यवसाय या ठिकाणी आज व्यवसाय कुठेतरी ठप्प पडलेले आहे. आमची मूळ म्हणजे मागणी आहे की जे रिंग रोड आहेत हे पूर्ण झाले पाहिजे. आज आम्ही या शिर्डीचे काही भाग आहोत तर आज आम्ही या नगरपालिकेच्या माध्यमातून टॅक्स पे करतो. आमचे व्यवसाय या ठिकाणी आहेत, व्यवसायाला आज कुठेतरी गच्छंती या ठिकाणी लागलेली आहे. आमचा मूळ हेतू या ठिकाणी आहे का तुम्ही पूर्व पश्चिम करत असताना आज तुम्ही पश्चिमेला जे जे विकासात कामं केले ते त्याच्या काही प्रमाणात तुम्ही पूर्वेला करा, अशी आमची मागणी आहे. आज आपण खऱ्या अर्थानं बघितलं तर पश्चिमेला फार मोठे प्रोजेक्ट या ठिकाणी केलेले आहेत. सन्माननीय मी दिघे साहेबांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. या ठिकाणी आम्हाला ते प्रशासक लाभले, त्यांच्या माध्यमातून शिर्डीचा विकास हा भव्य भूतो न भविष्य असा विकास सन्माननीय दिघे साहेबांनी करून दाखवला. मी त्यांचं प्रथमतः अभिनंदन करतो. परंतु दिघे साहेब, आज तुम्ही खऱ्या अर्थानं बघितलं तर शिर्डीच्या पूर्व भागेमध्ये आज रोडा अभावी व्यवसाय ठप्प पडलेले आहे आणि या ठिकाणी व्यवसाय ठप्प असल्यामुळं कुठंतरी आज शिर्डीकर आम्ही या ठिकाणी या ठिकाणी आम्हाला भविष्य आमचं धोक्यात आहे. कडं आम्ही या ठिकाणी गेल्या पंधरा वर्षापासून हा रोड या ठिकाणी अपूर्ण अवस्थेमध्ये आहे. तो रोड होणार कधी? अनेक वेळेस आम्हाला या ठिकाणी आश्वासनावर आश्वासन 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 दिले जातात, परंतु हा रोड होणार कधी? दोन महिने, चार महिने, सहा महिने असं होता होता पंधरा वर्ष या रोडला झाले. मग ह्या रो भागाचा विकास होणार कधी? त्याच्यामुळे आम्ही पूर्व पश्चिम जे करतोय तो यामुळेच करतोय. हे मुळात म्हणजे आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. आत्ताच दोन दिवसापूर्वी माझ्या मुलाला शाळेत सोडायला चाललो होतो. जात असताना माझ्या पिंपळ रोडनी जात असताना एका ठिकाणी माझी गाडी स्लिप झाली आणि समोर एक गाडी होती, त्या गाडीचा जोरात माझ्या अंगावर चिखल उडाला. माझा मुलगाही समोर माझ्या बसला, त्याच्या अंगावर चिखल उडाला आणि शाळेत जात असताना तो भरला गेला. मला परत त्याला घरी घेऊन जावं लागलं. काय आज रोडची काय दर अवस्था आहे, आज शिर्डी शिर्डीची वाटचाल काय आहे, त्याच्यामुळे दिघे साहेबांनी या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे का हे रोड आहेत हे कुठेतरी झाले पाहिजे. माझा मुलगा मला बोलता बोलता आला का बाबा हे काय म्हणे, मला मी तर भरलो म्हणे, मी आता शाळेत जाऊ कसं, मी स्कूलला जाऊ कसं, रोड होणार का नाही म्हणे. हा माझा मुलगा मला प्रश्न विचारतोय का रोड हा होणार का नाही. हा चिखल उडाला, त्याला मला घरी घेऊन जावं लागलं, त्याचा ड्रेस चेंज करावा लागला, त्याला पुरं स्कूलमध्ये गेलं घेऊन गेलो मी. मग हे रोड होणार कधी? आज आम्ही एवढं मोठं झालो, आमचे हयातीत रोड झाले नाही, आमच्या वडिलांच्या हयातीत झाले नाही, आज आमच्या मुलांच्या हयातीत रोड होणार का नाही, आम्हाला मुळात हा प्रश्न पडलेला आहे. ह्या रोड झाल्यामुळे मुळात म्हणजे शिर्डीचा हा जो पूर्व भाग आहे विकासापासून, ठीक आहे तुम्हाला मोठे मोठे प्रोजेक्ट आम्हाला नाही आणता येत, ठीक आहे नका मोठे प्रोजेक्ट देऊ, परंतु जे रोड आहेत आमच्या हक्काचे रोड आहेत ते रोड हक्काचे रोड तर करा. या रोडमध्ये अनेक जणांच्या जमिनी जाणार आहे, शंभर टक्के त्यांना ते दुःख होणार आहे, परंतु त्यांचा मोबदला पण शासनाने त्या ठिकाणी दिला पाहिजे आणि कुठेतरी त्यांनी मन मोठं केलं पाहिजे. ज्यांच्या ज्यांच्या वावर जमिनीतून हा रोड जाणार आहे, साहजिक आहे आम्हाला त्यांच्या भावना आम्ही समजू शकतो, परंतु तुम्ही या दिवस हा पंधरा वर्ष लावून धरलेला विषय कुठपर्यंत लावून धरणार? पंधरा वर्ष विकास थांबलेला आहे, कोणामुळे थांबला हा? आमची त्यांना हात जोडून विनंती आहे की हा रोड होऊ द्या बाबा हो, कळकळीची विनंती आहे. आणि या पूर्व भागेचा विकास तुम्ही थांबवू नका. आणि या पूर्व भागेला अनेक उपनगर येतात, कालिकानगर येतं, माऊलीनगर येतं, साईपंढरी नगर येतं, पिंपळ रोड टच होतो, पुढे अनेक उपनगर आहेत. त्या भागात हा रोड गेल्यानंतर अनेक नवनवीन व्यवसाय या ठिकाणी उदयास येतील, अनेक मोठे मोठे उद्योगधंदे या ठिकाणी उदयास येतील आणि या भागाचा खऱ्या अर्थाने विकास होईल असं या माध्यमातून आम्हाला वाटतं.
खुशखबर खुशखबर, साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव दोन हजार पंचवीस वर्ष अठरावे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साईश चौक, पिंपळवाडी रोड, आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर. खुशखबर खुशखबर खुशखबर, साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट.
नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.